हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Sewer. Sewerचा मराठीत अर्थ झाकलेले गटार, असा नाला, मलमूत्रावर संस्करण करण्यासाठी जमिनीखालून जाणारा पाईप होत आहे. Sewerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sewer has stopped completely. दुसरा वाक्य आहे, Noxious gases had built up in the sewer. तिसरा वाक्य आहे, The place stank like a sewer. चौथा वाक्य आहे, What is the cost of a new sewer treatment plant?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.